ते आहेत वाटतं.
अरे हा, इथेच असतील. अरे बापरे.
नमस्कार मित्रांनो, मी विजय. आज आपण भटकंती करणार आहे सज्जनगड ते koyananagar या परिसराची. सज्जनगड पाहून झाल्यानंतर आमचं पुढचं डेस्टिनेशन होतं ते ठोसेघर धबधबा.
ठोसेघर धबधबा आम्हाला काही जायला मिळालं नाही. रेड अलर्ट दिल्यामुळे ते सगळं बंद ठेवण्यात आलंय, त्याच्यामुळं आम्हाला आत जायला मिळालेलं नाही आहे. तो धबधबा आहे, त्याच्यासाठी लागणारं पाणी आहे ते इकडून येते, असं चाललंय. तर आम्हाला एवढ्यावरच समाधान मानायला लागतंय. हे पाणी असं जाते आणि खाली पडतं.
अतिवृष्टीमुळं पूर्ण सातारा जिल्हा रेड अलर्टवर होता आणि ठोसेघर धबधब्याजवळ पोलीस बंदोबस्तही होता, त्यामुळं आम्हाला त्या धबधब्यावर जाता आलं नाही.
श्री क्षेत्र दत्तधामला चाललोय आम्ही आता. <laughs> एवढा सगळा पाऊस आहे आणि आम्ही सगळ्या वर्कर सारखं गणवेश परिधान करून चाललोय. तर बघूया दत्त मंदिराच्या दर्शनाच्या वेळा सकाळी 8:30 ते 12:30 आणि संध्याकाळी 4 ते 8 आहे. या वेळे व्यतिरिक्त गडावर प्रवेश करू नये ही नम्र विनंती. आणि दर सोमवारी मंदिर बंद असेल हे. आता आम्ही घातलंय जॅकेट आणि चाललोय ह्या अरुंद वाटेवरनं. आपल्याला जायचं आहे, खूप वर जायचं आहे. आता इथून दिसणार पण नाही. आणि हा छानसा ओढा आहे इथनं जो चालू आहे, हा खळाळता आवाज करणारा. आणि छानपैकी पाऊस पडतोय, ओढा आवाज करतोय. श्री क्षेत्र दत्तधाम.
कोयनानगरपासून अवघ्या 5 ते 6 किलोमीटर आणि कदमवाडीपासून बाजूलाच हे दत्तधाम आहे.
हा परफेक्ट जंगल आहे.
या श्री क्षेत्र दत्तधाम मंदिराला प्रति गिरनार असेही बोललं जातं.
वाव,
पावसाळा असल्यामुळं आजूबाजूचं वातावरण आल्हाददायक आणि हिरवंगार होतं.
जोराचा पाऊस येतोय. <coughs> झाडाच्या फांद्या पावसाच्या वाऱ्यानं पडल्यात की कट केलेत काय कळत नाही. आणि छान ट्रेक आहे, कारण आम्ही दुपारी जेवलोय, आता ब्रेकफास्ट केलाय. खूप गच्च आहे. ट्रेकशिवाय पोट हलकं नसतं झालं.
छोटासाच ट्रेक आहे, पण पूर्ण जंगलाच्या मधोमध असल्यामुळं फार सुंदर आहे.
घनदाट एवढं.
नीट व्यवस्थित पायऱ्या बांधलेल्या आहेत, लाईटची देखील व्यवस्था आहे. पटकन आलो 10 मिनिटात.
अगदी आरामात आलो तरी देखील आपण 10-15 मिनिटात वर पोहोचून जातो. आम्ही सगळेजण एवढ्या उत्साहानं वर आलो खरं, पण मंदिराचा दरवाजा आम्हाला बंद दिसत होता. या ठिकाणी बघण्यासारखं भरपूर आहे. म्हणजे या ठिकाणी इतक्या सगळ्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत, ते एका बोर्डावर लिहून ठेवलेलं आहे.
हा मंदिर आणि आश्रम इकडे आणि इकडं गुरुपादुका मंदिर. हां, गुरुपादुका मंदिर इकडे आहे. हेच मंदिर इकडनं येते ते.
ते बरोबर असणार.
आम्ही घंटा वाजवली. हे आहे लॉक आतून. हे कुठे लॉक आहे? हे इथं आहे काय? आहे ना आतून लॉक आहे आणि आम्हाला काय आत जाता येत नाही इकडे. आम्ही या बाजूने बघतो, तिकडे वर जायचं आहे, या साईडनं वर जाऊन बघतो. चप्पल इथंच काढायची की घालून जाऊ शकतो वर? बघूया चल.
जास्त एक दोन जण असते तिथे.
हां
एक दोन जणच असते.
हो काय
पावसाळ्यामध्ये तिथं गर्दी त्यांचं हे
मित्र. हां,
मंदिर बंद असल्यामुळं आम्ही मंदिराच्या विरुद्ध बाजूला ज्या गोष्टी आहेत त्या बघायला निघालो.
तर आलोय आम्ही, काढतो.
हे आहे गुरुपादुका मंदिर.
हळू या सरकार.
घसरते बरं का जरा सावकाश आहे.
तिथे असतात ते वरती.
हां,
<clears throat> तिथे राहतात ते.
अच्छा, ओके.
ते एक असा इन्क्लाइन दगड आहे, त्याच्यावर बसून त्याने काय ते 8 का वर्ष काय ते सर्व तपश्चर्या केली, असा दगड आहे.
हां हां, हो हो हो.
हां, तिथे जाऊ देत नाहीत कोणाला.
मंदिराला आतून लॉक लावण्यात आलं होतं आणि आत अजून कोण दिसतही नव्हतं, त्यामुळं परत जाण्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्यायच उरला नव्हता.
नशीब नाही, त्याच्यामुळे इथनंच नमस्कार करतो आम्ही. काय आता इथनंच नमस्कार करूया.
चल.
ऑप्शनच नाही आपल्याकडे तर काही. एकदा वाजवा. ओके, आवाज येतोय म्हणजे बहुतेक येत आहे ते खाली. घंटी वाजवल्यावर त्यांचा आवाज आला. उघडलं तर बरं होईल.
हे आहे सरप्राईज. याची एक स्टोरी तुम्हाला नंतर सांगतो. मंदिराच्या आवारात व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे, पण मंदिरात आत जाताना तिथं जे गृहस्थ होते त्याने पाय चेक करायला सांगितलं, म्हणजे काय जळू वगैरे लागल्यात का पायाला चेक करा असं सांगितलं आणि मग मंदिरात जायला सांगितलं. आणि मग बघितल्यावर आमच्या लक्षात आलं की माझ्या पायाला 2 जळू चिकटल्या होत्या, त्या काही केल्या निघेनात. मग मित्रांनी खूप प्रयत्न करून त्या 2 काढल्या आणि मग रक्त यायला सुरुवात झाली. हाच तो पॅच होता जिथं आम्हाला जळू चिकटल्या होत्या. केवळ मलाच नाही पण आमच्या ग्रुपमधल्या दोघा तिघांच्या पायावर या जळू चढल्या होत्या.
आत्ता हा, आता ते पकडायच्या आधीच मी उडवली. मी पण तेच केलं, पकडायच्या आधीच उडवली.
विशेषतः पावसाळ्यात ज्या ठिकाणी पालापाचोळा असतो त्या ठिकाणी पाऊस पडून गेला की जळू तयार होतात आणि मग त्या चिकटतात.
त्यांना पण चिकटली वाटतं. काढून टाका, काढून टाका लगेच.
काढली काढली काढली.
कधी याने खेचलंय ना.
बहुतेक.
परत एकदा
काढा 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 काढा. हा हा हा. हा हा, नाही आम्हाला पण लागते, आम्ही उडवत चाललोय. समीर घाबरले, घाबरलो, बरोबर घाबरलो. पावला पावला नजीक चेक करतोय.
त्या जळवांच्या भीतीने का होईना पण आम्ही खूप फास्ट खाली उतरलो.
बऱ्याच जणांना तर तिथं थांबायची रिस्कच घ्यायची नव्हती, खाली जाऊन बघू काय होईल ते होईल असं ते म्हणत होते.
आता पायाला सगळ्या जळवा लागलेले आहेत. आता जास्त कुठं न थांबता सरळ डायरेक्ट पुढं पळूया. माझ्या पायाला चौथी जळू लागलेली, बापरे. उद्या ना मीठ घेऊन जाऊया.
इथे आहेत वाटतं.
अरे हा, इथेच असतील.
ते उभं राहिलं तर आल्या त्या.
आहे ना, बघू बघू.
गेले गेले, काढले मी इथे होते.
ज्या ठिकाणी जळू असण्याची शक्यता आहे असं आपल्याला समजतं त्यावेळी मीठ बरोबर कॅरी करणं कधीही फायद्याचं ठरतं. मीठ लावलं की जळू लगेच लागलेली सोडून देते.
लावले होते. दोन होत्या मला आता इथे होते आतमध्ये, पण मला चावले नव्हती, वरती मला पण चावले नव्हते.
बारीक केसासारखे असतं का?
आयला ह्या आतमध्ये जाऊन बसते. आयला म्हणजे नंतर अटॅक करायचं वाटतं तिला माझ्यावर.
हा, ते तसंच आहे ते.
पण अक्षरशः केसासारखी असणारी जळू जर चिकटली तर ती रक्त पिऊन फुगल्याशिवाय आणि तृप्त झाल्याशिवाय ती सोडत नाही. आपल्याकडे मीठ असेल तर तेवढा एक फायदा आहे, मीठ टाकल्या टाकल्या ती सोडून देते. सगळ्यांच्याच पायावर जळवांचा हा एवढा हल्ला पाहिल्यानंतर जवळच असणाऱ्या किराणा मालाच्या दुकानात गेलो आणि सरळ मिठाचा पुडा घेऊन आलो आणि सगळ्यांनी पायाला मीठ चोळून घेतलं.
डायरेक्ट तिकडेच जाऊ पहिले महादेव मंदिरात.
हो
ठीक आहे.
हो चला,
हा आहे बघा इथं.
हे बघा, हे बघा.
थांबा थांबा, मीठ लागलं की लगेच जाते ते.
निघेल निघेल, ठीक आहे, पडली.
हा ते बघा, मिठाने लगेच पडते ते.
पडलं ना ते हाय चिटकून. थांबा. इथे इथे काय
हे काय, हे हे बघा, सोडतं ते लगेच. आपल्या अंगावर नाही ना आलं असं करून टाकलं.
ते आपण इकडे उभे आहे तिकडे पण असतील.
तेव्हा थांबा थांबा, रक्त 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 बघू दे. अरे बापरे.
लय रक्त निघाल तुमचं, लय काढलं.
एवढी सगळी प्रिकॉशन घेऊन थोड्या वेळानंतर मनगट का खाजवते बघायला गेलो तर तिथे एका जळूनं दंश केला होता. रक्त पिऊन ती गाडीत कुठेतरी पडली असावी. या जळू प्रकरणामध्ये जवळजवळ 15-20 मिनिटं गेली आणि संध्याकाळ झाल्यामुळं आमचं पुढचं डेस्टिनेशन मिस होतं की काय असं आम्हाला वाटायला लागलं. पुढचं डेस्टिनेशन खरोखर एक्साइटिंग आहे.